नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar Forumमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण समाज कल्याण अधिकारी गट ब, सहाय्यक आयुक्त गट अ तसेच इतर बहुजन मागास कल्याण अधिकारी गट ब यांच्या दृष्टिकोनातून जी आपली बॅच आपल्या ॲपवर चालू आहे, आपल्या ॲपचं नाव सगळ्यांना माहिती आहे, परत एकदा सांगतो, saakar forum app. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला बॅच आणि टेस्ट सिरीज अशा दोघं गोष्टी तिथं बघायला मिळतील. म्हणजे हे प्रश्न परत माझ्यापर्यंत येणार नाहीत, म्हणून मी तुम्हाला लेक्चरच्या आधीच सांगून दिलं. ओके, सो त्या दृष्टिकोनातून <clears throat> आपण काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे चालू घडामोडीशी संबंधित आहेत आणि त्याचा संबंध समाज कल्याण, सामाजिक सुरक्षा, महिला व कामगार, बाल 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 हक्क याच्याशी संबंधित येतो, असे काही पॉईंट्स आपण बघायला सुरुवात केलेली आहेत. आपण एक दोन बघितलेत आधी. आजचा पुढचा पॉईंट आहे व्यसनमुक्त अमृतकाळ राष्ट्रीय मोहीम. जर व्यसन आपण म्हटलं तर व्यसन ही खूप मोठी समस्या आज भारतामध्येच नाही तर भारताच्या बाहेर पण आपल्याला बघायला मिळते. आपण सगळ्यांनी एक फेमस मूवी बघितलेला आहे, त्याचं नाव होतं उडता पंजाब. आता आपण उडता पंजाब जर बघितलं तर त्याचा मतितार्थ खूप छान होता त्या मूवीचा, कारण लोक कसे व्यसनाधीनतेकडे चाललेत आणि त्यातून काय परिणाम होत आहेत ते त्या ठिकाणी दाखवलं गेलं होतं. पण ही व्यसनाधी व्यसनाधीनता जर कमी करायची असेल तर काय केलं पाहिजे, तर त्यासाठी सरकारने काही उपाययोजना राबवण्याचं ठरवलं आहे. त्यातलीच एक उपाययोजना आहे व्यसनमुक्त अमृतकाळ राष्ट्रीय मोहीम. जागतिक तंबाखू दिन, जागतिक तंबाखू दिन हा कधी असतो मित्रांनो? एकतीस मे. प्रत्येक वर्षाच्या एकतीस मेला आपण जागतिक तंबाखू दिन साजरा करतो. ओके, या दिवशी राष्ट्रीय बाल संरक्षण हक्क संरक्षण आयोगाने व्यसनमुक्त अमृतकाळ ही राष्ट्रीय मोहीम यशस्वीपणे सुरू केली. कधी झाली मोहीम सुरू? व्यसनमुक्त अमृतकाळ राष्ट्रीय मोहीम ही सुरू झालेली आहे एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी. कोणी सुरू केली ही मोहीम? बरोबर आहे, N C P C R. N C P C R म्हणजेच National Commission for Protection of Child Rights, बरोबर आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण यांनी ही मोहीम सुरू केली एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी. या मोहिमेचं उद्दिष्ट काय होतं? निरोगी आणि व्यसनमुक्त भारताला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने ही मोहीम सुरू केली गेली होती, बरोबर आहे. तंबाखू आणि अंमली अंमली पदार्थ मुक्त राष्ट्र निर्माण करण्याच्या मोहिमेतील हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. टोबॅको फ्री इंडिया या नागरिकांच्या समूहाबाबत तांत्रिक भागीदारीच्या सहाय्य सहकार्याने राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने या मोहिमेचे आयोजन केलेले आहे. ह्या बेसिक फॅक्ट्स ते तुम्हाला सांगतोय. ही मोहीम देशातील लहान बालकांमधील तंबाखू आणि अंमली अंमली पदार्थ पदार्थांच्या व्यसनाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये लहान बालक हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. लहान बालक, इथे तुम्हाला स्टेटमेंट टाकताना प्रौढ हा शब्द टाकून देतील, तुम्हाला वाटेल हे सगळं बरोबर आहे, पण हे चुकीचं असणार आहे, कारण हे लहान बालकांसाठी आहे, म्हणून राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने त्याचं आयोजन केलेलं आहे, हे लक्षात घ्या. हे अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आहे मित्रांनो, करेक्ट आहे. बरेच विद्यार्थी मेसेज करतायत की टेस्टचे रँक किती आहेत, तर मित्रांनो टेस्टचे जे रँक आहेत, ऑल महाराष्ट्र रँक तुमचा समाज कल्याण अधिकारी टेस्टचा लवकरच जाहीर होईल, हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवर नोटिफिकेशनची हे बघा, तुम्हाला नोटिफिकेशन त्या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.